राज्य सरकारने गरीब जनतेच्या हितासाठी लागू केलेल्या पाच गॅरंटीचा खरा लाभ गरीबांपर्यंत पोहोचत नाही तर श्रीमंत लोकांपर्यंत पोहोचतो याचं जिवंत उदाहरण ही घटना आहे ही महिला विमला तिच्या घरात ती आणि तिचा नातू असे दोघेच आहेत तिचा मुलगा आणि सून अनेक वर्षांपूर्वी वारले अनाथ नातवासोबत दिवस कंठणाऱ्या या महिलेकडे मोडकळीस आलेलं घर सोडलं तर दुसरी कुठलीही मालमत्ता नाही रोजची मजुरी म्हणजेच तिच्या एका वेळेच्या जेवणाची सोय

ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕ್ಯಳು ಕರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಆಪ್ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಇಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಇನ್ನೂ ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಇಲ್ಲ ಹಳಿದಿತ್ತು ಅದು ಬಂದ್ ಬಿದ್ದೈತಿ ಈಗ ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ವರ್ಷ ಆಯ್ತು ರೀ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕಿರಿ ಹಾ ಹಾಕಿ ನಿಮ್ಗೆ ಎರಡು ವರ್ಷ ಆಕೋತ್ ಬತ್ಲ ಅಗ್ರಹಲಕ್ಷ್ಮೀ ಅದು ಏನೋ ಇಲ್ಲ ಮೋದಿವು ಇಲ್ಲ ಅಗ್ರಲಕ್ಷ್ಮಿ ಇಲ್ಲ ರೇಷನ್ ರೀ ಇಲ್ಲ ಏನೇ ಇಲ್ಲ ನೋಡಿರಿ ಸುದೋ ಅ ಇಲ್ಲ ಹಾಂ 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 ಅದೆಲ್ಲ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕ್ಯಾರಿ ಶಿಲ್ದಾರ್ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಎರಡು ಕಿಮಾ ಮೂರು ತಿಪ್ಪೆ ಹೋಗಿನಿ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ನಾ ಹೋಗಿನಿ ಮತ್ತು ನಾ ಎರಡು ಕಿಪಿ ಹೋಗಿನಿ ಏನಂದ್ರೆ అలా ఆగి బరీ ఎరడు వర్ష ఆ రి అది తహసీల్దార్ ఆఫీస్కి హోరంద్రు ఇం చాలూ ఆగి బీ నమ్మ ఇబ్బమ్మగ మగా సమ్ తిరుక శశిన్ తిరుకమ్మ అట్టను ఇవ్ ఇ దొడ్ మగ ఇవ్వరు ఊరిదో रिकामी डबे हातात घेऊन माझ्याकडे खायला तांदूळ नाही मला रेशन कार्ड द्या स्वामी असा अर्ज करत रडणाऱ्या या महिलेची अवस्था पाहिली तर कुणाच्याही हृदयाला पाजर फुटेल पण अथनी अन्न व पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बेफिकीर वागणुकीमुळे ही महिला मूलभूत हक्कांपासूनही वंचित झाली आहे रेशन कार्डाशिवाय गृहलक्ष्मी योजना मोफत रेशन तांदूळ किंवा कोणत्याही सरकारी सुविधांचा लाभ तिला मिळत नाही त्यामुळे ती आणि तिचा नातू हा लपेष्टा सहन करत आहेत एकतीस मे दोन हजार बावीस रोजी तिने रेशन कार्डसाठी अर्ज केला होता अर्जानंतर अनेक वेळा सरकारी कार्यालयात चक्रा मारूनही अधिकाऱ्यांनी तिच्या अर्जाकडे दुर्लक्ष केले असा तिचा आरोप आहे दोन हजार बावीस पासून आजपर्यंत तीन हजार एकशे छप्पन्न अर्ज प्रलंबित असून आतापर्यंत एक हजार एकशे छप्पन्न नवीन रेशन कार्ड मंजूर करण्यात आली आहेत मात्र या महिलेचे रेशन कार्ड न देता तिला वंचित ठेवण्यात आले या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित जबाबदार अधिकाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करून या महिलेला न्याय मिळवून द्यावा असं अपेक्षित आहे उदय होसमणी के एम एम मराठी चिक्कोडी